नमस्कार मित्रांनो, savlyachi janu savali या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तो ट्विस्ट असा असणार आहे, तर आता जयंतीच्या फटकळ तोंडामुळे सावलीचा भयानक जो काही भूतकाळ आहे तो सारंग समोर येणार आहे. जयंती कशा पद्धतीची व्यक्ती आहे हे आपल्याला माहीतच आहे. आणि त्यासोबतच आणखी एक मोठी गोष्ट म्हणजेच की मेहेंदळेंच्या बिझनेसमध्ये मानाचं स्थान जी काही तारा आयतं मिळू पाहत होती त्या ताराचा सुद्धा आता सावली बऱ्यापैकी बँड वाजवणार असते. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये ताराचं सत्य आता ऐश्वर्याला समजणार असतं आणि त्यामुळेच आता मात्र ताराला कशी ऐश्वर्या तिच्या तालावर नाचवते ह्या बऱ्याच गोष्टी आपल्याला ह्या ट्विस्टमध्ये पाहायला मिळणार आहेत. चला मग काय आहे सविस्तर ट्विस्ट जाणून घेऊयात. तर प्रेक्षकांनो, आता मात्र जेव्हा ही गोष्ट इथे समजते ती म्हणजेच की ताराचा भाऊ जयंत आजारी आहे आणि त्यामुळे सावली लगेचच इकडे यायला निघालेली असते. तर होतं असं की ह्या सर्व गोष्टीमध्ये नुकतंच लग्न झालेल्या सावली त्याचबरोबर तारा ह्या दोन्ही सुनांचं सुनमुख बघण्याचा कार्यक्रम, सुनमुख बघण्याचा जो घाट आहे तो इथे घातलेला असतो आणि त्यामुळे आता मात्र इथे म्युझिक म्हणजेच की गायनाचा सुद्धा कार्यक्रम होणार असतो. आणि त्याच कारणास्तव जी काही तारा आहे तिचं सत्य जयंतीच्या तोंडून सारंगसमोर येणार असतं. तर प्रेक्षकांनो, आता जेव्हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम होतो त्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये तारा मुद्दामूनच बुक्याचं ताट घेऊन सावलीला धक्का देते आणि ते ताट मात्र तिलोत्तमाच्या चेहऱ्यावरती जाऊन पडतं. त्यामुळे तिचा चेहरा पूर्ण काळवंडला होता, काळा रंग त्या चेहऱ्याला लागतो. इकडे सारंग सावलीला सांभाळतो तेव्हा ऐश्वर्या ह्या संधीचा फायदा घेते. अगं ये मुली, तुला कळतंय का तू काय केलंयस ते? तेव्हा मात्र सारंग बोलत असतो, यामध्ये तिची काहीच चूक नाही आहे मॉम, बास मला काहीच या विषयावर बोलायचं नाही म्हणून तिलोत्तमा तिथेच थांबवते आणि तिला ते जोगदिनीचं सर्व काही बोलणं आठवत असतं. जी काही तुटलेली काच आहे पांढरी शुभ्र वाटत असली तरीसुद्धा तसं काहीच नाही आहे. तुझ्या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी रुक्माईची एंट्री झालेली आहे आणि त्यासोबतच तुझ्या डोक्यावर असलेलं ओझं तू सोड, त्या ओझ्याचं गाठुडं तू टाकून दे. इथे मात्र तिलोत्तमाने काळा झालेला चेहरा धुतलेला असतो आणि ताडकन आतमध्ये निघून जाते. चेंज करून बसलेलीच असते की तेवढ्यात आता ऐश्वर्या आणि तारा तिथे येतात. त्या दोघीसुद्धा तिथे आल्याच्या नंतर ऐश्वर्या बोलत असते, मॉम. त्यावरती बोलते, मला आता झालेल्या प्रकाराबद्दल काहीच बोलायचं नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, हे बघा, हे लग्न झालंय त्यामध्ये ताराची काय चूक आहे, आपण तिचं सुनमुख बाळण्याचा कार्यक्रम करू.
आणि इथे तिलोत्तमाला विनवूनच ती तिथून निघून जात असते. शेवटी तिलोत्तमाने सुनमुख पाहण्याच्या कार्यक्रमाला होकार दिलेला असतो. इकडे मात्र आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की सखदेव हा वारीला निघालेला असतो, पण ही गोष्ट जयंतीला अजिबातच पटत नसते. ती जागीच उठून बसते आणि काय हो एवढ्या पहाटे कुठे निघालात? अगं आज वारी जाणार आहे, आज मी वारीत जाणार आहे. आई बाबा किती दिवस वारी करणार? तेव्हा मात्र इथे जे काही एकनाथराव आहे ते म्हणत असतात, अरे सखदेवा मी म्हणतो तुला जातो म्हणून. तेव्हा मात्र जयंतीच्या एवढ्या अंगात मस्ती कुठून असते आणि तिला एवढा माज कुठून येतो देव जाणे. लगेचच बोलायला सुरुवात करते, अहो जा ना मग, इथे बसून काय करणार आहात, तिकडे जा, नाहीतरी आता मात्र जा आहे तोपर्यंत माझ्यासाठी चहा ठेवा. त्यावर सखदेव चिडतो, अगं तू काय बोलतेस, तोंड दिलंय देवाने म्हणून काही बोलू नये. मात्र आता जयंती त्याच्यावर भडास काढत असते आणि म्हणत असते, आयुष्यात तुम्ही काय केलंय हो? काहीच केलं नाही आतापर्यंत, धड 2 रुपयाची नोकरी केली नाही, आईबाबांना सुख नाही, बायकोला 2 दिवस आराम नाही किंवा सुख नाही आहे. तिथे शहरात जाऊन नोकरीच्या नावाखाली काय करत होतात तर त्या ऐश्वर्या मॅडमचे तुम्ही बूट पुसत होता, सँडल पुसत होतात. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी ऐकल्याच्या नंतर सखदेवला पॅरालिसिसचा अटॅक आलेला असतो आणि तो तसाच खाली जागून कोसळत असतो. तेव्हा मात्र तोंड वाकडं झालेलं असतं आणि त्याचबरोबर एका साईडची पूर्ण बाजू अगदीच निरर्थक झालेली असते, त्याच्यामध्ये कुठलाच त्राण उरलेला नसतो. एकनाथ आणि कान्हू मात्र धावतच जातात, सखदेव सखदेव करून ओरडत असतात आणि तेव्हा मात्र इथे आता सखदेवच्या हे नशिबी आलेलं असतं. इथे तिला काहीसुद्धा वाटत नसतं. खरं तर पाहायला गेलं तर प्रेक्षकांनो परिस्थिती खूपच अवघड असते. माणूस हा खरंच परिस्थितीपुढे हतबल असतो आणि तसंच इथे ह्या दोघांचं झालेलं असतं. इकडे मात्र आता सुनमुख पाहण्याचा कार्यक्रम असतो तर राजकुमार आणि नील बोलत असतात, मोजक्याच पाहुण्यामध्ये हा कार्यक्रम उरकून टाका. आणि त्याचबरोबर आता हो हा कार्यक्रम तर मोजक्याच पाहुण्यामध्ये होणार आहे, पण आपण ताराचं गाणं लपून का ठेवायचं? मागच्या वेळेस आता हिची ओळख तर तुमच्या मैत्रिणींना करून देता आली नाही, पण आता ही नावाजलेली गावाजलेली सिंगर आहे, त्यामुळे तिचं गाणं ठेवलं पाहिजे. तेवढ्या सावलीला सखदेवला पॅरालिसिसचा अटॅक आलेला आहे म्हणून फोन येतो आणि फोन आल्याच्या नंतर मात्र सावली खूप पॅनिक होते आणि तेवढ्यातच सारंग बोलत असतो, तू काळजी करू नकोस, आपण लगेचच निघूया असं म्हणूनच आता तो तिला घेऊन जाणार असतो. तेवढ्यात ऐश्वर्या लगेचच चोंबडेपणाने म्हणते, काही गरज नाही आहे तुला तिकडे जाण्याची, आज मॉमला घरी काम आहे म्हणून त्या इथे थांबलेल्या आहेत, तुला ऑफिसला जावं लागेल. पण सारंग मात्र तिचं काहीच ऐकत नाही आणि म्हणत असतो, मी तिकडून तसाच ऑफिसला येईल, पण मला आत्ता तिकडे जावं लागेल, चल सावली. सावली जात असते तेवढ्यात तारा उठून येते आणि म्हणत असते, काही जरी गरज लागली तरी मॉमला फोन कर असं म्हणूनच माझ्या गाण्याच्या वेळेपर्यंत तू मला इथे हजर हवी आहेस, बाकी मला कुठलीच कारणं नको आहेत.
तसे जी काही माणसं लागतील तसे मी अरेंज करेल, असं ती इथे बोलत असते. इकडे मात्र सखदेवला बेडवर टाकलेलं असतं. सखदेवला बेडवर टाकल्याच्या नंतर वारकरी मंडळी एकनाथला बोलवायला घरी आलेली असतात. त्यावर आता मात्र ते बोलत असतात, कसं करायचं, आपली वारी परंपराची आहे आणि तुमच्या इथूनच आणि हीच परंपरा आहे. तेव्हा मात्र जयंती बोलत असते, 18 विश्व दारिद्र्य त्या तुमच्या विठुरायाला दिसत नाही का आणि परंपरा जपणारे तुम्ही सुद्धा का? आता मात्र इथे कान्हू आणि जे काही एकनाथ आहेत ते विठ्ठलाला गाराणं घालत असतात. देवा, आमच्या नशिबी कार्य असं तू लिहून ठेवलेलं आहेस. आमच्याच मुलाचं हे सगळं दवाखान्यात आता एक महिना लागला असता, पण आता पैसे नसल्यामुळे आम्हाला ते सगळं घरीच करावं लागत आहे, असं म्हणत असतात. आणि देवाकडे खूपच व्यवस्थित आणि त्याचबरोबर भावनिक होऊन सगळं काही इथे ते बोलत असतात. इकडे मात्र सावलीला तिच्या दादाबरोबर घालवलेला वेळ आठवत असतो. बहीण भावाचं प्रेम इथे प्रेक्षकांनो खूपच जास्त विशेष दाखवलेलं असतं आणि ह्या प्रेमामुळे आता सावली खूपच जास्त भावनिक झालेली असते. लग्नाच्या अगोदर जेव्हा आता सखदेव कमवता होता तेव्हा त्याने सावलीला सेविंग म्हणून पैसे द्यायचे, ते सुद्धा तिला आठवत असायचं. इकडे मात्र सारंग तिला आधार देत असतो. तर आता इकडे जी काही तारा आहे ती फोनवर बोलत असते, काही जरी झालं तरीसुद्धा ही गोष्ट बाहेर येता कामा नये आणि ती म्हणजेच की तू गात आहेस आणि मी दाखवत आहे असं अजिबातच कोणाला समजता कामा नये. काही जरी झालं तरीसुद्धा ही गोष्ट लपून ठेवलीच गेली पाहिजे, असं इथे ती बोलत असते. आणि तू वेळेतच येशील ह्यासुद्धा गोष्टी इथे ती सावलीशी बोलताना दिसत आहे. आणि तेव्हाच मात्र इकडे सावलीला असं वाटत असतं, हिला फक्त आणि फक्त इथे इजीच पडलेली आहे. माझ्या भाऊ तिकडे आजारी आहे पण हिला काहीच घेणं देणं नाही आहे. त्यावर आता मात्र सावली धावतच तिच्या भावाजवळ येऊन बसत असते आणि दादा तू कसा आहेस म्हणून विचारत असते. आणि तेव्हा मात्र वहिनी हे सगळं काही तुझ्यामुळे झालं असेल, तू थोडं बोलणारच नाही आहेस. अगं दोन पैसे तरी तू कमवतेस का किंवा त्याला विचारतेस का की दादा तू कसा आहेस म्हणून. अगं आईचे माझ्या एवढे गुडघे दुखतायत पण घरातील एकासुद्धा कामाला हातभार लावत नाही आहेस. तुझे हे सगळं काही ब्युटी पार्लर आणि त्यामध्ये सगळा पैसा खर्च होतो, पण तू दादाला कधीतरी एका शब्दाने विचारलेस का की तू कसा आहेस, काय आहेस, तुला काही गरज आहे का म्हणून? नाही, सतत किरकिर किरकिर करत असतेस आणि तुझ्यामुळेच आज माझ्या दादाची ही अवस्था झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता सावली बोलत असते आणि सावलीला आधार देण्याचं सारंग इथे काम करत असतो. आणि तेव्हा मात्र सावली खूपच जास्त हतबल झालेली असते तिच्या भावाला आधार देत असताना. तेव्हा मात्र प्रेक्षकांनो पुढील प्रोमो खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तो म्हणजेच की ताराचा फोन आल्यानंतर तिकडे ती गायनासाठी बोलत असते. तर सारंग म्हणत असतो अजिबात जायचं नाही आहे, पण जयंती बोलत असते ती गेल्याशिवाय गाणं सुरूच होणार नाही, कसं काय होणार नाही म्हटल्यावर आता मात्र सावली तिला गप्प राहा म्हणून खुणावत असते. तर पाहत राहा savlyachi janu savali.